चंद्र राशीप्रमाणे आजचे rashi भविष्य. तूळ रास, 17 फेब्रुवारी. अतिउत्साह आणि भयकारी महत्त्वाकांक्षा तुम्हाला चिंतेत टाकू शकते. हे टाळण्यासाठी तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. या राशीतील विवाहित जातकांना आज सासरच्या पक्षांकडून धन लाभ होण्याची शक्यता आहे. मुलांशी कडक वागल्यामुळे त्यांना तुमचा जाच वाटेल. तसे वागण्यापासून तुम्ही स्वतःला रोखले पाहिजे आणि लक्षात ठेवा, त्यामुळे तुमच्या दोघांमध्ये अनेक अडथळे निर्माण कराल. तुम्ही भिन्नलिंगी व्यक्तींमध्ये लोकप्रिय व्हाल आणि त्यांना सहजपणे आकर्षित करून घ्याल. तोल मुलाच्या व्यक्तींशी व्यवहार करताना आपण आज आत्मसात केलेले अधिकाधिक ज्ञान तुमच्या व्यक्तिमत्वाला वेगळीच धारा देईल. तुमची बळस्थाने कोणकोणती आहेत याचा आढावा घ्या आणि भविष्यातील तुमच्या योजना आखा. तुमचा आज प्रियकर किंवा प्रेयसी खूप चांगल्या मूडमध्ये आहे. तुम्हाला आज सरप्राईज मिळेल. तुमचा लकी क्रमांक आहे 1. उपाय: आनंदी कौटुंबिक जीवनासाठी आपल्या कुटुंब देवताचे सोन्याच्या मूर्तीची स्थापना करा. चंद्र राशीप्रमाणे आजचे rashi भविष्य. कुंभ रास, 17 फेब्रुवारी. मित्रमैत्रिणींबरोबरची सायंकाळ सुखकारक आणि प्रसन्न असेल, पण अति आखाणे आणि मद्यपान त्रासदायक ठरू शकते. कुणीही अनुभव नसलेल्या व्यक्तीच्या सल्ल्याने आज असे काही कुठलेही काम करू नका ज्यामुळे तुम्हाला आर्थिक हानी होईल. नातेवाईकांच्या घरी जाऊन एखाद दोन दिवस घालवले तर दैनंदिन धाकधुकीच्या जीवनातून थोडा आराम, विश्रांती मिळेल. आज तुम्ही आपल्या जीवनातील चिंतेला आपल्या संगीसोबत व्यक्त करण्याची इच्छा ठेवाल, परंतु ते आपल्या चिंतेच्या बाबतीत माहिती करून तुम्हाला अधिक जास्त चिंतित करू शकतात. समाधानकारक परिणामांसाठी सर्व कामाचे नीट आयोजन करा. कार्यालयातील कामकाज मार्गी लागताना तुमच्यावर ताणतणावाचे मळब असेल. वेळेचा सदुपयोग करणे शिका. जर तुमच्या जवळ रिकामा वेळ आहे तर काही रचनात्मक करण्याचा प्रयत्न करा. वेळेला खराब करणे चांगली गोष्ट नाही. दिवसा झालेल्या वादविवादानंतर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत संध्याकाळ मात्र चांगली घालवाल. लकी क्रमांक आहे तुमचा. तुमचा लकी क्रमांक 6 आहे.